नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलवर काल दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक न्यूज बुलेटिन प्रसिद्ध झालेलं आहे. या न्यूज बुलेटिनमध्ये नेमकं काय आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. बघा, पवित्र पोर्टलमार्फत दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची निवडीसाठी शिफारस असलेली सर्वसाधारण गुणवत्ता यादी व्यवस्थापन जाहिरात नि व्यवस्थापन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच काय, तर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, आपणा सर्वांना माहीत आहे. त्यानुसार पात्र उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया त्या त्या प्राधिकारी नियुक्ती प्राधिकारी स्तरावरून सुरू करण्यात आलेली होती. आणि ही मेरिट यादी प्रसिद्ध केल्यानंतर संबंधित जिल्हा परिषद, महानगरपालिका व नगर परिषद मध्ये ज्या उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे त्या नियुक्ती प्राधिकरणास आयुक्त ऑफिसमार्फत कागदपत्र पडताळणीसाठी आदेश देण्यात आलेले होते. आणि बघा, दरम्यान माननीय भारत निवडणूक आयोग यांनी लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला व आदर आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. आचारसंहिता कालावधीत नियुक्ती संदर्भातील कारवाईवर निर्बंध आले. म्हणजेच बघा, कागदपत्र पडताळणी सुरू असतानाच निवडणूक आयोगाची आचारसंहिता लागू झाली आणि त्यामुळे पुढील प्रक्रिया करण्यास निर्बंध आले. तथापि तथापि या विषयाची तातडी तसेच न्यायालयीन आदेश विचारात घेता नियुक्ती प्रक्रिया सुरू ठेवण्यास परवानगी मिळवण्यासाठी या कार्यालयाने शासनामार्फत माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडे प्रस्ताव सादर केला. आपल्याला माहीतच आहे की शिक्षण आयुक्त कार्यालयाने परी परीक्षा परिषदेमार्फत शासनामार्फत निवडणूक आयोगाकडे विशेष परवानगी मागितलेली होती. बघा, या संदर्भात माननीय निवडणूक आयोग यांनी नियुक्ती शिफारस झालेल्या ठिकाणची मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्त संदर्भात कार्यवाही करण्यास परवानगी दिली असून ते तसे शासनपत्र एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस अन्वये या कार्यालयास कळवण्यात आले आहेत. म्हणजेच काय, तर ज्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पूर्ण पडली पार पडलेली आहे, लोकसभेची मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. काल एकोणीस एप्रिलला पाच लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रक्रिया मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि यानंतरही ज्या ज्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पूर्ण होईल त्या ठिकाणी नवनियुक्त शिक्षकांना नियुक्ती देण्यास निवडणूक आयोगाने परवानगी दिलेली आहे. त्यानुसार वरीलप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत नियुक्ती प्राधिकारी यांना निर्देश देण्यात आले आहेत. म्हणजेच काय, तर संबंधित जिल्हा परिषदला, ज्या जिल्हा परिषदला तुमची नियुक्ती झालेली असेल त्या जिल्हा परिषदेला परीक्षा परिषदेच्या वतीने संबंधित उमेदवारांना मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नियुक्ती आदेश द्यावेत असे निर्देश देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, काल एकोणीस एप्रिलच्या न्यूज बुलेटिनमध्ये जे प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे त्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.